जनरली आपण मुलांना शाळेत घालताना शाळेचा दर्जा कसा आहे, तिथं कसं शिकवलं जातं, तिथं सोयीसुविधा काय आहेत या गोष्टींना प्राथमिकता देतो आणि तिथं ॲडमिशन घेऊन टाकतो. मात्र आता या सगळ्या प्राथमिकता बदलाव्या लागणार आहेत का, असा सवाल बदलापूरच्या घटनेनंतर माझ्यासह अनेक पालकांच्या मनात यायला लागला आहे. आता मुलांचं ॲडमिशन घेताना तिथं CCTV आहेत का, मुलांची काळजी घेणारे शिक्षक, तिथले कर्मचारी कसे आहेत, आपली मुलं सुरक्षित कशी राहतील या गोष्टींचा आता प्रायोरिटीनं विचार करावाच लागणार आहे. बऱ्याच शाळांमध्ये आता या प्रश्नांवर कामसुद्धा सुरू झालं असेल. मात्र हे सगळं व्हायला बदलापूरसारखी एक घटना घडावी लागते हे दुर्दैव आहे. आरोपीला ताब्यात घेऊन आता कोठडीमध्ये पाठवण्यात आले. राजकीय आरोप प्रत्यारोपानंतर आता बदलापूरच्या या शाळेवर प्रशासकसुद्धा नियुक्त केलाय. बदलापूरसह महाराष्ट्रामध्ये आंदोलनांचा भडका उडालाय. मात्र शेवटी महत्त्वाचा प्रश्न हाच उरतो की या सगळ्यात शाळेचं चुकलंय कुठं, नियम काय सांगतात, हेच आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. हा व्हिडिओ जरा सविस्तर आहे, परंतु हा सर्व पालकांसाठी महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आधी हे बदलापूरचं प्रकरण थोडंसं रिव्हिजिट करूयात. 12 ते 15 ऑगस्ट दरम्यान या दोन चिमुकल्यांवर अत्याचाराच्या ज्या घटना आहेत त्या घडल्या आणि त्यानंतर त्या उघडकीस कशा आल्या त्या आधी बघूयात. यातील एका मुलीनं शारीरिक त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. असाच त्रास तिच्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही या मुलीनं सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या पालकांना संपर्क केला आणि त्यानंतर दुसरी मुलगी शाळेत जाण्यास तयार नसल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलींची वैद्यकीय तपासणी केली आणि त्यानंतर जे समोर आलं त्यानंतर सगळ्यांना धक्का बसला. या दोन्ही मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधली एक नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या जर बघायची झालं तर ती जवळपास 1200च्या आसपास आहे. आपल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं हे प्रकरण समोर आल्यानंतर दोन्ही मुलींचे पालक प्रचंड हादरून गेले. अर्थात घटनाच तशी होती. त्यानंतर 16 ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशनमध्ये या पालकांनी धाव घेतली. मात्र गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी 12 तासांचा विलंब केल्याचा आरोप संबंधित मुलींच्या कुटुंबियांनी केला आहे.
अखेर काही राजकीय हस्तक्षेपानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि चौकशी सुरू केली आणि या दोन चिमुकलींवरती अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. 24 वर्षांचा हा आरोपी या शाळेमध्ये सफाई कामगार असल्याची माहिती समोर आली. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमणूक असलेल्या जी कंपनी आहे त्या कंपनीकडून करण्यात आली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारीसुद्धा देण्यात आली होती. याच अक्षय शिंदेनं या दोन लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलं. या संतापजनक घटनेनंतर निषेध करण्यासाठी बदलापूरमध्ये बंद पाळण्यात आल्या आणि आंदोलकांनी शाळेबाहेरसुद्धा आंदोलन केलं. त्यानंतर शाळेचं गेट तोडून आंदोलक आत घुसले, शाळेमध्ये तोडफोड करण्यात आली. त्याचसोबत आंदोलक रेल्वे स्टेशनकडं धाव घेऊ लागले आणि तिथं रुळावरती त्या स्टेशनवरती तीव्र असं आंदोलन झालं जे दिवसभर सुरू होतं. शेवटी पोलिसांनी लाठीचार्ज करून हे आंदोलन पांगवलं. दरम्यान गुन्हा दाखल करण्यामध्ये दिरंगाई करणारे जे पोलीस अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्र्यांनी दिले आणि हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालवलं जाईल असं सुद्धा राज्य सरकारनं जाहीर केलं. बदलापूर प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारनं SIT स्थापन केली आहे आणि सिनियर IPS अधिकारी असलेल्या आरती सिंह यांच्याकडे या तपासाची जबाबदारी देण्यात आली आहे. या प्रकरणातील दोषींवर लवकरात लवकर कारवाई करण्याचे निर्देश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. हे जे सांगितलं हा तर फक्त ट्रेलर आहे, कारण मंगळवारी आणि बुधवारी बऱ्याच घडामोडी बदलापूर प्रकरणामध्ये घडल्या आहेत आणि यानंतर राज्यासह देशभरातून प्रतिक्रियासुद्धा उमटल्या आहेत. आता आपण बदलापूरच्या या प्रकरणामध्ये शाळा नेमकी कुठं चुकली आहे आणि नियम काय सांगतायत हे जरा बघूयात. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे, घरानंतर मुलांसाठी सर्वात महत्त्वाचं ठिकाण कोणतं असतं तर ते असते शाळा. तिथं त्यांचा बौद्धिक विकास होण्यात मदत होते. पण अशा घटना घडल्यानंतर शाळा कितीही चांगली असली तरी प्रत्येक पालकाच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आहे. शाळांसाठी सरकारनं तसं पाहिलं तर याआधीच बरेच नियम बनवलेले आहेत. शाळांमध्ये सखी सावित्री समिती असणं आवश्यक आहे. शाळांमध्ये ही समिती स्थापन करावी अशी घोषणा सरकारकडून मार्च 2022मध्ये करण्यात आली होती. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून सखी सावित्री समितीचं गठन करण्यात येत आहे असं शासनाच्या एका GRमध्ये म्हटलेलं सुद्धा आहे. वेगवेगळ्या कार्यशाळा, समुपदेशन, शिक्षणाचा दर्जा, विकास आणि उपक्रमांसह या समितीची तशी बरीच कामं आहेत असं या GRमध्ये एकंदरीत दिसून येत आहे. यामधले एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत असं निकोप वातावरण शाळेमध्ये निर्माण करणं.
सोबतच शाळेतल्या विद्यार्थ्यांना अत्याचाराबद्दलची तक्रार दाखल करण्यासाठी पोस्को कायद्यातील ई बॉक्सची माहिती देणं, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगानं तयार केलेल्या चिराग ॲपबद्दल माहिती देणं, 1908 या चाइल्ड हेल्पलाईनबद्दल सूचना फलक शाळेमध्ये लावणं आणि या संदर्भातली खातरजमा करणं ही या समितीकडून ही जी कामं आहेत ही करणं अपेक्षित आहे. या आधीच्या ज्या महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्री होत्या वर्षा गायकवाड यांनी त्यावेळी राज्यातील सर्व शाळांमध्ये CCTV बसवणं बंधनकारक आहे अशी घोषणा केली होती. ती मार्च 2022मध्ये केली होती. मात्र या बदलापूरच्या शाळेमध्ये जिथे ही घटना घडली या शाळेच्या CCTVचा सुद्धा घोळ समोर आलाय. शिवाय शाळेमध्ये नेमणूक करण्यात आलेल्या ज्या इतर व्यक्ती आहेत त्यांची वैयक्तिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमी तपासली जाणं सुद्धा महत्त्वाचे आहे, जी इथं तपासली गेली नाहीये असं सुद्धा प्राथमिकदृष्ट्या दिसून येते. प्रत्येक शाळा, आश्रमशाळा, हॉस्टेलमध्ये दर्शनी भागामध्ये तक्रारपेटी बसवणं आवश्यक आहे. ही तक्रारपेटी आठवड्याच्या कामकाजाच्या शेवटच्या दिवशी मुख्याध्यापक, पोलीस प्रतिनिधी, पालक आणि विद्यार्थी प्रतिनिधींच्या समोर उघडण्यात यावी आणि त्यातल्या तक्रारीच्या अनुसार कारवाई करण्यात यावी असा सुद्धा एक नियम आहे. बदलापूर प्रकरणामध्ये मात्र या शाळेकडून उच्च दर्जाचा हलगर्जीपणा झाल्याचं स्पष्ट दिसून येते. बदलापूरच्या या शाळेमध्ये झालेल्या घटनेनंतर या पीडित ज्या चिमुकल्या आहेत त्यांच्या शाळेमध्ये CCTV नसल्याचं समोर आले. घटनेनंतर आता पुन्हा सरकारला जाग आली. दीपक केसरकरांनी प्रत्येक शाळेत CCTV अनिवार्य करावा असं सांगितलंय. सरकारच्या सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. खाजगी शाळांनाही हे अनिवार्य आहे, पण शाळेतील CCTV बंद असल्याचं आढळून आलंय. त्यामुळं CCTV बंद असेल तर जबाबदारी ही त्या शाळेची असल्याचंही सुद्धा दीपक केसरकरांनी आपल्या एका स्टेटमेंटमध्ये म्हटलंय. दुसरीकडं मुलींना शौचालयामध्ये नेण्याची जबाबदारी महिला कर्मचाऱ्यांकडे का दिली नाही हा प्रश्न देखील आंदोलकांसह अनेक जण आता विचारत आहेत. आरोपी akshay shinde या चिमुकल्यांपर्यंत पोहोचून अत्याचार करेपर्यंत इथली व्यवस्था काय करत होती असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. आता मंत्री शंभूराज देसाईंनी यावर देखील आदेश दिलेत. महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी वॉचमन कंत्राटी पद्धतीनं कामावरती आहेत किंवा अशा व्यक्ती कामावरती आहेत त्यांची पोलीस पडताळणी येत्या 8 दिवसामध्ये करणं आवश्यक असून काम करणाऱ्या सर्व चौकीदारांची पोलीस पडताळणी करून घेण्याचे आदेशसुद्धा ठाण्याचे जे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई यांनी दिलेले आहेत. महाराष्ट्रातील सर्व पोलीस ठाण्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे काम शंभूराज देसाईंनी आता लावून दिले. शिवाय सरकारकडून राज्यातील सर्व ITI सोबतच मुंबई उपनगरमधील महाविद्यालयांमध्ये महिलांना स्वसंरक्षणाचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे अशी घोषणासुद्धा सरकारनं करून दिलेली आहे. एकंदरीतच बदलापूरचं हे प्रकरण ज्या पद्धतीनं तापलं आहे हे पाहून सरकार आता खडबडून जागं झालं आहे. सरकारनं तातडीनं एक GR काढला आहे. हा GR आहे 21 ऑगस्ट 2024चा आणि या GRमध्ये शाळांसाठी एक विस्तृत अशी नियमावलीसुद्धा जारी करण्यात आली आहे. ही नियमावली काय आहे हे सगळ्या नागरिकांसाठी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ही नियमावली काय आहे ती आपण बघूयात. शासनाच्या या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे, शाळा व परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी CCTV camera हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीमध्ये शाळा व परिसरातील मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येनं CCTV कॅमेरे बसवणं बंधनकारक राहील. या तरतुदींचं पालन न करणाऱ्या शाळांच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचे अनुदान रोखणे व शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गांचा देखील अवलंब करण्यात येणार आहे. याचा स्पष्ट अर्थ असाच आहे की हा जो GR आहे तो 21 ऑगस्ट 2024चा आहे, म्हणजे 21 सप्टेंबर 2024पर्यंत CCTV कॅमेरे हे सर्व शाळांमध्ये लागले जातील असं एकंदरीत अशी अपेक्षा आपण या शासन निर्णयाच्या अनुषंगानं करू शकतो. यामध्ये अजून सांगण्यात आले की शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांना प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कारवाई करावी. इथल्या शासन निर्णयाच्या अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना DPC अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाद्वारे या योजनांसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे आणि शक्य तितकी ही जी कार्यवाही आहे CCTV कॅमेरे बसवण्याची, ही कारवाई करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल असं या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. शाळा व परिसरात केवळ CCTV कॅमेरे बसवणं पुरेसं नसून ठराविक अंतरानं त्याचं फुटेज तपासणं देखील आवश्यक आहे. असं फुटेज तपासणं व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी विशेषत्वानं मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान 3 वेळा तशी तपासणी करणं आवश्यक राहील. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकाच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहील असं या GRमध्ये म्हटलेलं आहे. यानंतर या GRमध्ये अजून म्हटलं आहे की शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणं व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणं यासाठी देखील उपाययोजना करणं आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीनं ज्या नेमणुका केल्या गेल्या आहेत ज्यामध्ये सुरक्षा रक्षक, सफाईगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी काटेकोरपणे तपासणी शाळा व्यवस्थापनामार्फत होणं आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणं आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. शाळांमध्ये बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीनं शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्यानं महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, असं महत्त्वाचा निर्णय शासनाने या GRद्वारे घेतलेला आहे. शिवाय यामध्ये तक्रारपेटी संदर्भात सुद्धा जे काय सांगितलेलं आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यासंदर्भामध्ये या शासन परिपत्रकान्वये शासन आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात शालेय व्यवस्थापन क्षेत्रीय यंत्रणा यांची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारींवर करावयाच्या कारवाई संदर्भामध्ये सदर परिपत्रिका अन्वये सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि या तक्रारपेटींचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा कसे करीत आहेत याची सुद्धा तपासणी होणं तितकंच आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरता तक्रारपेटी बसवणं व त्या संदर्भामध्ये परिपत्रकातील तरतुदींचे पालन करणं अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरलं जाणार आहे. त्यामध्ये कसूर झाल्याचं आढळून आल्यास मुख्याध्यापकावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं या GRमध्ये म्हटलेलं आहे. या GRमध्ये वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि यासाठीची जी समिती आहे त्या समितीमध्ये कोण कोण असावं हे सुद्धा या GRमध्ये दिलेलं आहे, हे जे आपण स्क्रीनवरती बघू शकता. आणि आता बदलापूरच्या या घटनेनंतर सरकारनं ही तातडीची आणि पावलं उचललेली आहेत. त्यामुळं आता ही जी पावलं उचललेली आहेत यावरती काय नेमकी अंमलबजावणी होईल हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान बदलापूरची ही घटना घडल्यानंतर आता नियमांवरती बोललं जाईल, त्याच्या अंमलबजावणीवरती सुद्धा काही दिवस जोर दिला जाईल, राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतील, दोषींना शिक्षा कधी मिळेल याची वाट पीडितेच्या घरच्यांसह सगळेच पाहत राहतील. मात्र त्या दोन चिमुकल्यांच्या मनावरती जे ओरखडे ओढलेले आहेत ते कधी आणि कसे पुसले जातील हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. आता आपण काय करू शकतो तर अशा घटना घडू नये यासाठी आपल्या मुलांच्या शाळेमध्ये किंवा आपल्या जवळच्या शाळांमध्ये हे जे नियम आहेत या नियमांचं पालन होतंय का हे तपासून घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पाल्यांना शिक्षण, अभ्यास या गोष्टींसह अशा नराधम लोकांपासून सावध राहण्याचं आणि असं काही घडत असेल तर ते निर्भीडपणे सांगण्याचं धाडस देणंसुद्धा आवश्यक आहे. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतंय, याबाबतल्या आपली मतं काय आहेत हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण हा सगळ्यांसाठीच आवश्यक असा विषय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai तकला लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.